जनतेसाठी सदैव तत्पर आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या.
गोपाळपुरी गोपाळा सवे रमलासी बा विठ्ठला.
महाराष्ट्रात सर्वात मोठ्या प्रमाणात साजरा केलेला सांस्कृतिक सोहळा आणि धार्मिक परंपरेचा मान हा पालख्यांचा असतो. भागवत संप्रदायाच्या परंपरेला अनुसरून दरवर्षी संत ज्ञानेश्वर आणि संत तुकाराम यांच्या पालख्या अनुक्रमे आळंदी व देहू येथून निघून पंढरपूरला जातात. आषाढी एकादशीला म्हणजेच आषाढ शुद्ध एकादशीला सर्व भक्तगण पंढरपूरला विठोबा रखुमाईचे दर्शन घेतात आणि द्वादशीला आपापल्या गावी परततात. पंढरीची वारी आपल्या महाराष्ट्राचे आध्यात्मिक सांस्कृतिक वैभव. लाखो वारकरी ज्ञानेश्वर महाराज व तुकाराम महाराज यांच्या पालखीबरोबर मुखी विठ्ठल विठ्ठल नामघोष करीत उत्साहाने आनंदाने शिस्तीत वारीत सामील होतात. महाराष्ट्रातील संतांचा हा भक्तिरसाचा वारसा विद्यार्थ्यांमध्ये रुजविण्यासाठी शांतिनिकेतन प्राथमिक शाळेच्या वतीने मुरुम शहरात पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. विठ्ठल नामाची शाळा भरली शाळा शिकताना तहान भूक हरली या अभंगाप्रमाणे विठ्ठल रखुमाईच्या भक्तीत यावेळी ज्ञान मंदिरात भोळ्या विठ्ठलाच्या हरिनामाचा गजर झाला. हे बघून जणू खरंच पंढरपूरच्या वारीला निघाल्याचा भास होत होता. वारकरी दिंडी, वृक्ष दिंडी, पर्यावरण दिंडी अशा विविध दिंड्यांचे आयोजन करण्यात आले होते. एरवी शाळेच्या गणवेशात असलेली लहान मुले मुली आज मात्र पांढरा कुर्ता आणि डोक्यावर टोपी, कपाळी बुक्का, डोक्यावर तुळस घेऊन वारकऱ्यांचे पोशाख परिधान केले होते. कोणी विठोबा, कोणी रुक्मिणी तर कोणी संत तुकाराम बनून आकर्षणाचे केंद्र ठरले. पारंपरिक पद्धतीने रिंगण सोहळा साजरा करण्यात आला. यावेळी मुलांच्या हातात भगवे झेंडे शोभून दिसत होते. हे बघून जणू हे सर्व बालगोपाळ खरंच पंढरपूरच्या वारीला निघाल्याचा भास होत होता. यावेळी ज्ञानाच्या मंदिरात हरिनामाचा गजर झाला. अवघी शाळा दिंडी सोहळ्याच्या भक्तिरसात तल्लीन झाल्याचे पाहायला मिळाले. जय जय राम कृष्ण हरी रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी ज्ञानोबा माऊली तुकाराम या अभंगाचे गायन करून टाळ व वीणा यांच्या तालावर ठेका धरत नृत्य व फुगडी खेळत प्रत्यक्षात श्री क्षेत्र पंढरपुरातील भक्तिमय वातावरण शहरात निर्माण झाले. शहरातून मिरवणूक मार्गावरून दिंडी सोहळा आटोपल्यानंतर टाळ मृदुंगांच्या गजरात पालकांच्या उपस्थितीत विठुरायाची आरती संस्थेचे अध्यक्ष शरणप्पा मुदकन्ना यांचे चिरंजीव वीरकुमार मुदकन्ना व सचिव सुषमा मुदकन्ना यांच्या हस्ते करून प्रसादाचे वाटप करण्यात आले. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक अब्दुल गनी बागवान, मनोज बोंदर, नलिनी जाधव, स्वाती महामुनी, रामेश्वरी वेल्लाळ, रुपाली शिंदे, काजल कांबळे, श्रीमती चव्हाण, मेघा भोसले, सुनीता स्वामी आदी शिक्षक शिक्षिका उपस्थित होते. या सा या संपूर्ण कार्यक्रमासाठी प्रभावती गिरीबा, श्रीमती हंचाटे यांनी मोठ्या प्रमाणात परिश्रम घेतले. शाळेतील सर्व विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. इतर बातम्यांसाठी पाहत राहा आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या.